हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण खूप जास्त वेगळी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. माझ्या चॅनलवरती नेहमीच तुम्हाला खूप वेगळ्या, सोप्या, झटपट होणाऱ्या रेसिपीज पाहायला मिळतात. तशीच एक ही सुद्धा रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करून घ्या, कारण की नेहमीप्रमाणेच हा व्हिडिओसुद्धा तुम्हा सगळ्यांना आवडणार आहे याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. तर बघू शकता तुम्ही इथे एक बटाटा घेतलाय मी, त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. बटाटा कच्चा आहे, उकडलेला नाहीये. कच्चा बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवतीये मी त्याचप्रमाणे आपल्याला काप करून घ्यायचे ते. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही हे किसणीने जर किसलं तर चालेल का, तर तसं नाही चालणार, कारण की किसणीने किसलं आपण तर हे पातळ होणार खूप आणि आपल्याला थोड्या जाड अशा स्लाइस हव्यात ह्याच्या. तर बघा मी तुम्हाला जसं व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचे, म्हणजे मग आपला वेळ वाचेल. जर हे सगळ्या खापा एकावर एक ठेवून आपण अशा कट केल्यात तर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट सेपरेट धरून सुद्धा कट करू शकता, पण अशा पद्धतीने जर कट केलं ना तर खूप जास्त वेळ वाचतो आणि आपल्याला झटपट रेसिपी करायची आहे काहीतरी. आदल्यामधल्या वेळेत थोडीशी भूक लागते ना जेव्हा, तेव्हा नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. अर्थात पौष्टिकसुद्धा आहे, त्याचबरोबर खायला अगदी चविष्टसुद्धा होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा संपूर्ण बटाटा कट करून घेतलेला आहे. दोन अंड्यांसाठी आपल्याला एक बटाटा लागणार आहे. जर तीन अंडी असतील तरीसुद्धा एक थोडा मोठा बटाटा जर घेतला तर आरामात होऊन जाईल. आता बघा बटाटा संपूर्ण मी हा कट करून घेतलेला आहे. हा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एक दोन ते तीन पाण्याने मी आधी धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते बघा. तर आता बटाटा आधी आपण स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे मग त्यातले स्टार्च निघून जातील. बटाटा मी धुवून घेतलेला आहे. तर आता बघा कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी थोडं घातलेलं आहे, एक पळी भर इतपत. त्यानंतर ना त्यामध्ये अगदी बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे. शक्य होईल तितका बारीक कट करून घ्या लसूण. लसूण थोडासा परतून द्यायचा आहे आपल्याला, एक फक्त अर्धा मिनटं. आता लसूण बघा व्यवस्थित परतला गेला आहे. यामध्ये आपण जो धुवून घेतलेला बटाटा होता तो घालून घेऊया आणि हा बटाटासुद्धा छान असा तेलावरती परतवून घेऊया. आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघू शकता तुम्ही मीठ टाकून घेतलंय मी आणि हे छान असं हलवून घ्यायचंय पुन्हा.
आता मिठावरती फक्त आणि तेलावरती हे छान असं शिजवून द्यायचे. यामध्ये इतर मसाले ॲड करायची गरज नाही आहे. आता बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. म्हणजेच काय, अंडी फोडून घेऊया फक्त. इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत. तुम्ही किती माणसांसाठी हा पदार्थ करताय त्यानुसार तुम्ही अंड्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर बटाट्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. इथे बघा दोन्ही अंडी फोडून घेतली आहेत. ह्यातले जे मधलं पिवळं बिल असतं ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी पळी मी पाण्यामध्ये ओली करून घेतली आहे आणि मग हे सहज असं बघा अलगद उचलता येतं. बिल फुटलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्या. अगदी अलगद हाताने हे काढून घ्यायचे आणि ते सहज निघतंसुद्धा असं. चला आता बघूया आपला बटाटा शिजला आहे का ते. इथे फक्त एक मिनिटभर मी झाकण ठेवलं होतं, छान वाफ काढून घेतलेली आहे. आणि बघा आपला बटाटा एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेला सुद्धा आहे. खूप ओव्हर कुक करायचा नाही आहे बटाटा, ऐंशी ते नव्वद टक्के इतपतच आपल्याला शिजवायचा आहे हा. तर पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असा हा बटाटा शिजलेला आहे. आता गॅस बंद करते आणि हा बटाटा काढून घेते. बटाटा कशात काढायचा तर आपण जी अंडी फोडून ठेवली होती ना त्यामध्येच ह्या अंड्यांमध्ये हा बटाटा टाकायचा आहे आपल्याला. खूप वेगळी, युनिक आणि काहीतरी छान अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओला थोडा जरी आवडला असेल तुम्हाला तर नक्की एक लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता इथे बघा कांद्याची पात घातली आहे मी थोडीशी. आता माझ्याकडे आहे म्हणून मी घातली आहे. कांद्याची पात नसेल, नाही घातलीत तरी चालेल, कोथिंबीर घातलीत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर धना पावडर घातलेली एक अर्धा चमच्याच्या आसपास आणि थोडंसं लाल तिखट घालायचे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे मी आणि चाट मसाला घातला आहे अर्धा चमचा. आता यामध्ये आपल्याला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे कॉर्नफ्लॉवर, तो एक चमचा घालून घ्यायचा आहे आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपण चवीनुसार मीठ घालूया. लक्षात घ्या बटाट्यामध्ये आधी आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फक्त थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला अंड्यापुरतं आणि कॉर्नफ्लॉवरपुरतं, कारण की बटाट्यामध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचे बघा असं पळीच्या साहाय्यानेच मी हे छान असं मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही हे मस्त मिक्स झालेलं आहे बघा. आपल्याला अशाच पद्धतीने हे हवं आहे, अगदी पातळही नको आहे आणि खूप घट्टसुद्धा नको आहे. कॉर्नफ्लॉवर घातलं की ते थोडं घट्ट व्हायला मदत होते. आता इथे अर्धा पळी तेल घालून घेतलं आहे मी पॅनवरती. फक्त एवढ्या तेलामध्ये आपली रेसिपी आरामात होणार आहे. खूप जास्त तेल लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते, त्यामुळे हेल्दीसुद्धा आहे. आणि मुलांना आदल्यामधल्या वेळेत तुम्ही नक्कीच हा पदार्थ करून देऊ शकता.
तर बघा, पळीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. खूप पातळ पसरवायचं नाही आहे, पण थोडंसं जाडसरच आपल्याला हे असं पसरवून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओत दाखवते अगदी त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून घ्या. तर बघा, मी दोनच पोळ्या केलेल्या आहेत ह्याच्या, कारण की आपल्याला दोन अंड्यांचा हा पदार्थ करायचा आहे. तुम्ही जितक्या अंड्यांचा हा पदार्थ करताय तितक्या तुम्हाला ह्या पोळ्या बनवायच्यात किंवा कटलेट म्हणा किंवा तुम्ही काहीही म्हणू शकता ह्याला, जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल किंवा आवडेल ते. आता यावरती लगेचच अंड्याचा जो बल्क काढून ठेवला होता आपण तो घालून घ्यायचा आहे. हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे मी आत्ता. आता झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करूया. बारीक गॅसवरती आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी हे होऊन द्यायचं आहे. गॅस अगदी बारीक केला की खाली अंडी लागत नाही आणि जे वरती आपण बल ठेवलं आहे अंड्याचं ते सुद्धा व्यवस्थित शिजलं जातं. तर बघा, असं चेक करायचं आधी की ते शिजले की नाही, नाहीतर मग कच्चं राहू शकतं वरतून. आणि असंही बऱ्याचदा हाफ फ्राय अंडी आपण खातोच, त्यामुळे जर तुम्हाला चालत असेल तर ते अर्धवट शिजवलं तरीसुद्धा चालेल किंवा नसेल आवडत अर्धवट तर मग पूर्णपणे शिजवून घ्या गॅस बारीक ठेवून. आता बघा, हे दोन्ही मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते खालच्या साईडनी कसं झालंय ते, कारण की करपत नाही, अजिबात जळणार नाही. तुम्हाला वाटेल वरचा बिल शिजेपर्यंत बघा अगदी परफेक्ट असा रंग आला आहे खालनं, छान असं गोल्डन झालेलं आहे खालच्या साईडने सुद्धा आणि आपलं अंड्याचं बिलसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. फक्त काळजी एवढीच घ्यायची, झाकण ठेवलं की लगेचच गॅस बारीक करायचा आहे. तुम्हाला बघा एक काप कापून दाखवलं आहे मी की अजिबात अंडा असं जर बिल कच्चं राहिलं तर ते असं पसरवू शकतं. एकदम व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. माझी मुलं तर पिझ्झा पिझ्झा म्हणून करूनच खाल्लं आहे त्यांनी आणि खरंच खूप छान होतं. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा सांगायला विसरू नका. रेसिपी केल्यानंतर मला नक्कीच कळवत जा की तुम्ही माझी रेसिपी केली का आणि तुम्हाला आवडली का. तर चला, उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.